ओम सतनमो देश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ 84 सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. shani महाराजांच्या जयंतीवरती विशेष असलेल्या याच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे प्रथम स्वागत करतो. सर्वप्रथम आपण समजावून घेऊयात की शनीची जी जयंती आहे, ज्याला शनिश्चर जयंती म्हणतात, हे नक्की कधी येत आहे. शनिश्चर जयंती जी आहे ही येत आहे दिनांक 26 मे 2025, ज्या दिवशी आहे सोमवार. याच दिवशी श्री शनिश्चर जयंती येत असून दर्श भावुक सोमवती अमावस्या सुद्धा याच दिवशी असणार आहे. थोडक्यामध्ये अमावस्या सुद्धा किंवा याची सुरुवात याच दिवशी होणार आहे. तुम्हाला हे माहिती आहे की नवग्रहांमध्ये shani महाराजांचं स्थान, shani महाराजांचं कोणतेही विधान याला विशेष महत्व आपल्या नवग्रहांमध्ये निश्चितपणाने. पहा, नवग्रहांमधले shani महाराज हे कृष्ण पक्षामध्ये खास करून बलवान सुद्धा मानले गेले आहेत. यापूर्वी काही एपिसोड मी शनीच्या वरती केलेले होते, त्याच्यामध्ये सुद्धा ही माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आता कृष्ण पक्ष म्हणजे जे पक्ष ज्याला पौर्णिमा ते अमावस्या दरम्यानचे जे 15 दिवस असतात याला कृष्ण पक्ष म्हटलं जातं. या कृष्ण पक्षामध्ये साहजिकपणे किंवा देवी देवतांचा आशीर्वाद shani महाराजांवरती असा आहे की या shani महाराजांना अमावस्यापर्यंतचे जे कृष्ण पक्षातले 15 दिवस असतात त्याच्यामध्ये बलवानता किंवा ते अधिक ऊर्जावान हे समजले जातात. खास करून अमावस्येच्या दिवशी shani हे अधिक ऊर्जावान निश्चितपणे असतात. हेच रिझन आहे की अमावस्येच्या दिवशी shani मंदिरामध्ये किंवा shani महाराजांना पाया पडायला जाणारी गर्दी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. त्याच अनुषंगाने shani महाराजांची जयंती असेल ही सुद्धा खास करून अमावस्येच्याच दिवशी किंवा shani अमावस्या सुद्धा म्हटलं जातं याला, तर या दिवशी सुद्धा निश्चितपणे येताना आपल्याला पाहायला मिळते. मग आता येणारी जी 26 तारीख आहे या दिवशी मग असं कोणता विशेष उपाय आम्ही केला पाहिजे किंवा shani महाराज हे कोणत्या विशेष उपायाने खरेच प्रसन्न होतात का, किंवा असे कोणते मार्ग आहेत जेणेकरून कमीत कमी आमच्यावरती जर समजा शनीची कोणती महादशा चालू असेल किंवा शनीची दैया किंवा साडेसाती अशा पद्धतीचे shani समजा पत्रिकेला तुमच्या पूरक किंवा कारक नसेल, तो पत्रिकेला मारक स्वरूपामध्ये असेल, तर असे कोणते उपाय आहेत ज्याला आपण म्हणू की ज्याचं विधान आपल्याला शास्त्रामध्ये सुद्धा पाहायला मिळते, त्याच्यावरती किंवा त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. खास करून उपाय काय असेल, याला शास्त्रीय विधान काय असेल हे सुद्धा या भागामध्ये तुम्हाला समजणार आहे. आणि निश्चितपणे यकीन म्हणा की जे आज मी तुम्हाला काही गोष्टी उपायाच्या स्वरूपामध्ये देत आहे किंवा सांगणार आहे, हे उपाय केल्याच्या नंतर निश्चितपणे आपल्याला कुठे ना कुठे समाधान किंवा रिलीफ हे भेटताना दिसेल. सर्वप्रथम आपण पाहूया की ही जी अमावस्या आहे ज्याला आम्ही सोमवती अमावस्या म्हणतो किंवा भावुक अमावस्या म्हणतो, ज्या दिवशी शनिश्चर जयंती येत आहे ती विशेष का आहे. सोमवारी अमावस्या आले आहे त्यामुळे याला सोमवती अमावस्या म्हटलं गेलेलं आहे. खास करून याच्यामध्ये भर पडली आहे ती शनिश्चर जयंतीची. पुराणांमध्ये आम्हाला वर्णन असे सापडते की खास करून एके दिवशी राजा अज यांचे जे पुत्र आहेत, ज्यांना राजा दशरथ म्हटलं जातं, हे तेच राजा दशरथ आहेत जे प्रभू रामचंद्रांचे वडील होते. मग हे राजा अज यांचे जे पुत्र राजा दशरथ आहेत यांचा आणि इंद्रलोक यांचा संबंध हा खूप जवळचा होता. राजा इंद्र किंवा इंद्र देवता बरोबर असलेले सर्व देवी देवता हे राजा दशरथ यांच्याशी यांचे घनिष्ठ संबंध होते. असंही म्हटलं जातं, इव्हन शास्त्रामध्ये आम्हाला वर्णन हे सुद्धा पाहायला मिळते की राजा दशरथ हे डायरेक्टली स्वर्गलोकामध्ये डेली अप अँड डाऊन हे करत असायचे. एके दिवशी त्यांच्या जवळ असलेल्या काही ज्योतिषकारांनी राजा असेल किंवा सम्राट असेल यांच्या मंडळांमध्ये, प्रधान मंडळांमध्ये सुद्धा धर्मगुरू आणि ज्योतिष यांना विशेष महत्व हे निश्चितपणे असंच म्हणजे की यापूर्वीच्या अनेक भागांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे जे व्यक्ती एका ज्योतिष असेल, धर्म असेल, धर्मगुरू असेल, त्यांचे सद्गुरू असतात, यांना जे धरून चालतात निश्चितपणे ते कुठेही सहसा चुकताना दिसत नाहीत. इव्हन त्यांच्यावरती येणाऱ्या संकटांसाठी ते अगोदरच सज्ज असतात, कारण यांना अगोदरच काही समज हे ज्योतिषांमार्फत किंवा जे जवळ असलेले गुरु आहेत, जे ज्ञानी आहेत यांच्या मार्फत हे मिळत असते. त्यामुळे सदैव राजाश्रय याच्यामध्ये ज्योतिष असेल, धर्म असेल, धर्मगुरू किंवा सद्गुरू किंवा गुरु असेल यांचं स्थान हे अटूट हे निश्चितपणे राहिलेलं आहे. त्याच अनुषंगाने पहा, एके दिवशी अनेक ज्योतिषांनी मिळून राजा दशरथांना shani महाराजांच्या बद्दल एक माहिती दिली. आता ही माहिती काय होती ते समजून घ्या. ही माहिती होती शकट भेदन याची. आता अनेकांना हे माहिती असेल आणि कदाचित अनेकांना हा शब्दच मुळामध्ये सर्वप्रथम ऐकण्यात आला असेल की शकट भेदन म्हणजे काय. आता ही शकट भेदन म्हणजे काय याची माहिती दिली ही दशरथ राजाला त्यांच्या जवळ असलेल्या प्रधान मंडळातल्या ज्योतिषकारांनी. यांच्या मतानुसार shani महाराज हे रोहिणी नामक जे नक्षत्र असते किंवा रोहिणी नामक जे चक्र असते याचं जर shani महाराजांनी भेदन केलं, म्हणजे shani महाराज जर रोहिणी नक्षत्रामध्ये जर यांनी पदार्पण केलं, रोहिणी नक्षत्र यांनी जर क्रॉस केले तर येणाऱ्या 12 वर्षापर्यंत संपूर्ण सृष्टीवरती भूकाल पडणार आहे. भूकाल म्हणजे काय की सर्वत्र त्राहिमाम हे वातावरण तयार होईल, नाही ते जमीन सुपीक राहणार ना पाऊस पडणार, अन्न उगवणार नाही, सगळीकडे पाणी टंचाई किंवा सर्व गोष्टी मनुष्य हा फेस करेल आणि याच्यामुळे संपूर्ण मनुष्य सृष्टीवरतीच गदा येऊ शकते, मनुष्य सृष्टी ही नामा निराळी होऊ शकते, नामशेष होऊ शकते. एवढे पॉवरफुल पद्धतीचं shani महाराजांचं कारस्थान ज्यावेळेस त्यांनी रोहिणी नक्षत्राचं भेदन केल्याच्या नंतर होणार होते. हे जे भेदन आहे ज्याच्यामध्ये रोहिणी चक्राला shani महाराज हे भेदणार होते, रोहिणी चक्राला क्रॉस करणार होते, याला म्हटलं जात आहे शकट भेदन किंवा शकट दोष. आता याच्यामध्ये पहा, shani महाराज हे प्रत्येक वेळी त्यांची चाल, त्यांची दशा, इव्हन shani महाराज ज्या ज्यावेळेस गोचरमध्ये समोरच्या राशीमध्ये प्रवेश करतात, नक्षत्रात प्रवेश करतात, संपूर्ण सृष्टीवरती हा त्राहिमाम आणि हाहाकार हा सदैवपणे होतो. सृष्टी नव्हे तर देवलोकांमध्ये सुद्धा हा हाहाकार आणि त्राहिमाम हा होताना दिसतो. त्याच अनुषंगाने ज्यावेळेस हे दशरथ राजांना कळते त्यावेळेस दशरथ राजा हे स्वर्गामध्ये जातात आणि स्वर्गामध्ये गेल्याच्या नंतर ज्या वेमधून किंवा ज्या मार्गातून shani महाराज त्यांचे गोचर किंवा भ्रमण करणार होते त्यांच्याबरोबर युद्ध करण्यासाठी सज्ज होते. shani महाराज तुम्ही जाणून आहात की shani महाराज हे सदैव जमिनीकडे पाहत असतात. shani महाराज त्यांची दृष्टी कधीही समोर किंवा समोर पडेल या अनुषंगाने ते उगारत नाही. ज्या ज्यावेळेस shani महाराज हे ज्यांची दृष्टी समोर करतात तेव्हा एखाद्या राशीमध्ये किंवा एखाद्या नक्षत्रामध्ये प्रवेश करतानाच करतात, त्यांची दृष्टी सदैव जमिनीकडे असलेली आपल्याला पाहायला मिळते. मग shani महाराज ज्या वेळेस हे त्यांचं गोचर करत होते, जे जमिनीकडे पाहून करत होते, त्या shani महाराजांचा रथ हा अडवलेला होता राजा दशरथाने, म्हणजे प्रभू रामचंद्राच्या वडिलांनी. आणि shani महाराजांना युद्धासाठी निमंत्रित केलेलं होतं राजा दशरथाने की shani महाराज तुम्ही सूर्यपुत्र जरी असला परंतु तुम्ही जे आता रोहिणी चक्राचं भेदन करत आहात, रोहिणी नक्षत्रामध्ये जे तुम्ही पदार्पण करणार आहात त्याच्यामुळे 12 वर्षाचा अकाळ ह्या संपूर्ण सृष्टीवरती पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे रोहिणी भेदन ज्याला शकटभेदन म्हणतात, हे तुम्ही करू नये अशी विनंती केली. इव्हन विनंती करून सुद्धा shani महाराज ऐकत नाहीत हे दिसल्यानंतर राजा दशरथाने shani महाराजांवरती प्रहार सुद्धा केलेले आहेत, असे सुद्धा वर्णन आपल्याला पाहायला मिळेल. परंतु shani महाराज जे जमिनीकडे पाहत होते ते एका क्षणासाठी थांबतात रोहिणी भेदन करण्यापूर्वी आणि स्वतः प्रथम चरण हे प्रश्न करतात की माझा मार्ग अडवण्याची ताकद किंवा मला अडवण्याची ताकद कोणत्याही देवी देवता सुद्धा करू शकत नाहीत. दानव असतील, यक्ष, गंधर्व, राक्षस हे सुद्धा मला अडवण्याची कोणीही ताकद हे लावू शकत नाहीत. तेव्हा राजा दशरथ जे सूर्य कुल उत्पन्न आहेत हे स्वतः त्यांची ओळख देतात, जे राजा अज यांचे पुत्र आहेत. राजा दशरथांनी केलेली जी प्रशंसा आहे किंवा त्याचं या पृथ्वीप्रती जनतेप्रती असलेले जे प्रेम आहे, एका राजाचं खरं कर्तव्य जे आहे ते कर्तव्य करताना राजा दशरथांनी एक मिनिटही विचार केला नाही किंवा ते कचरले नाहीत. हे त्यांचा जो गुण आहे तो shani महाराजांना आवडला आणि shani महाराजांनी तिथेच थांबून राजा दशरथाला वचन दिले की त्यांनी शकटभेदन हे करणार नाही. थोडक्यामध्ये रोहिणी या नक्षत्रामध्ये मी पदार्पण करणार नाही आणि आशीर्वाद shani महाराज हे राजा दशरथाला देतात. यानंतर राजा दशरथ shani महाराजांना वरदान स्वरूपी दोन वरदान मागतात. जे दोन वरदान आहेत ते आजच्या या भागामध्ये असलेले उपाय आहेत जे शास्त्रामध्ये नमूद सुद्धा आहेत. मग shani महाराजांना राजा दशरथाने कोणते वरदान मागितले? ज्या वेळेस शनिश्चर जयंती असेल, मुळामध्ये हे शकट भेदन जे थांबले होते ते सुद्धा शनिश्चर जयंतीच्या दिवशी थांबले असं सुद्धा वर्णन काही ठिकाणी तर पाहायला मिळते. राजा दशरथाच्या वरदानाप्रमाणे जे व्यक्तिरेखा शनिश्चर जयंतीच्या दिवशी संपूर्ण किंवा सर्वांगाला तेल लावून घराबाहेर पडतील, म्हणजे तेल लावून आंघोळ करून घराबाहेर पडतील, तर संपूर्ण शनिश्चर जयंती इवन जी अमावस्या ज्या दिवशी shani महाराज अति तीव्र किंवा बलवान असतात यांची प्रखरता, यांची दाहकता shani महाराजांची कोणत्याही पद्धतीची मारक स्थिती त्या व्यक्तिरेखेवरती उत्पन्न होणार नाही, संकट विघ्न त्या व्यक्तिरेखेवरती येणार नाही जोपर्यंत ते तेल त्याच्या अंगावरती असेल. हा प्रथम वरदान. आता तुम्ही म्हणाल तेल अंगावर म्हणजे कसे? म्हणजे आम्ही ज्यावेळेस अंगाला तेल लावून आंघोळ करतो म्हणजे संपूर्ण दिवस शरीरावरती कुठे ना कुठे आपल्या तेल हे राहणार आहे. हा संपूर्ण दिवस ओलांडून समोरचा म्हणजे पुढचा दिवस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत संपूर्ण दिवस shani महाराज हे त्या व्यक्तिरेखेवरती कोणत्याही पद्धतीचं संकट, कोणत्याही पद्धतीचं डेंजर झोन मध्ये त्या व्यक्तीला टाकत नाहीत असा वरदान दशरथाने shani महाराजांकडे घेतलं. त्यामुळे सर्वप्रथम उपाय आम्हाला कुठे सापडतो की शनिश्चर जयंतीच्या दिवशी निश्चितपणे आपण सर्वांगाला तेल लावून आंघोळ केल्याच्या नंतर संपूर्ण दिवस ज्या व्यक्तिरेखेच्या अंगावरती तेल असेल, तेल मिश्रित आंघोळ त्यांनी केलेली असेल तर निश्चितपणे ते संपूर्ण दिवसाची दाहकताही कमी होऊन shani महाराज त्याला आशीर्वाद देतात. हा सर्वप्रथम उपाय याच्यामध्ये आम्हाला सापडतो. दुसरा उपाय राजा दशरथाने वरदान स्वरूपी असा मागितला की या शनिश्चर जयंतीला जो व्यक्तिरेखा तीळ आणि लोह म्हणजे लोखंड याचं जो दान करेल तर या केले जाणाऱ्या दानामुळे, म्हणजे समजून घ्या या दिवशी जे तीळ आणि लोखंड याचं जे दान केलं जातं तर या केले जाणाऱ्या दानामुळे संपूर्ण एक वर्षासाठी तुम्ही त्या व्यक्तिरेखेच्या पत्रिकेमध्ये कितीही मारक किंवा दाहक स्थितीमध्ये जरी असाल, महादशेमध्ये जरी असाल, साडेसातीमध्ये जरी असाल किंवा शनीच्या ढय्येमध्ये जरी असाल तर संपूर्ण एक वर्षासाठी तुम्ही त्याला कोणत्याही पद्धतीने त्रास किंवा अडचणी किंवा बाधा या उत्पन्न करू नये असा वरदान राजा दशरथाने शनीला याच दिवशी मागितलेलं वर्णन सापडतं. त्यामुळे दुसरा आम्हाला उपाय हा याच्यामध्ये सापडतो की शनिश्चर जयंतीच्या दिवशी केलं जाणारं तिळाचं दान आणि लोखंडी वस्तूचं दान याला अनन्य साधारण महत्व निश्चितपणे आहे. ज्या व्यक्तिरेखेंना shani साडेसाती असेल किंवा shani कोणत्या पद्धतीने त्रासदायक असेल अशा सर्वांनी, स्त्री असो किंवा पुरुष असो, यांनी तिळाचं दान आणि एखाद्या लोखंडाचा तुकडा किंवा लोखंडाची वस्तू ही दान करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. तीळ कोणते दान करतात? काळ्या रंगाचे तीळ याचं दान करणं आणि लोखंड हे दान करणं शनिश्चर जयंतीच्या दिवशी याला विशेष महत्व 100% प्राप्त आहे. जे व्यक्तिरेखा दान करतात एक वर्षासाठी ते रिलॅक्स राहतील शनीच्या दाहकतेपासून किंवा shani उत्पन्न करत असलेल्या सर्व बाधेपासून. त्यामुळे हा सुद्धा उपाय आम्हाला निश्चितपणे कारगर आणि शास्त्रामध्ये सापडलेला आहे. त्यामुळे आम्ही हे समजून घेतलं की शनिश्चर जयंती, शकट भेदन याचा संबंध कसा आला, राजा दशरथ, shani Maharaj यांच्यातलं युद्ध आणि वार्तालाप आणि त्याच्यानंतर जे उत्पन्न झालेली स्थिती, त्यातनं मिळालेला वरदान हा संपूर्ण मानवजातीसाठी कसा उपायाच्या स्वरूपामध्ये आम्हाला साध्य झाला, ह्या सर्व गोष्टी तुम्ही आता आजच्या भागामध्ये समजून घेतला. जे दोन महत्वाचे उपाय आहेत ते सुद्धा तुम्ही आज समजून घेतलेले आहेत. त्यामुळे प्रयत्न करा की या दिवशी हे दोन्ही उपाय अवश्यपणे करण्याचा. रामायणामध्ये ज्यावेळेस shani Maharaj यांना bajarangbali हे सोडवतात, shani Maharaj हे परत त्यांची वक्रदृष्टी हे रावणाच्या राशीमध्ये टाकतात. हे रावणाच्या राशीमध्ये वक्रदृष्टी ज्या क्षणी shani महाराजांची गेलेली होती त्या क्षणीच हनुमंतरायाने संपूर्ण लंकेला आग सुद्धा लावलेली होती. सुंदरकांड जे तयार झाले, सुंदरकांड जिथनं सुरुवात झाली, हे सुंदरकांड सुद्धा निर्माण किंवा सुरुवात होण्यापूर्वीच शनीने रावणाच्या राशीमध्ये पदार्पण हे केलेले होते. जेव्हा shani रावणाच्या राशीमध्ये पदार्पण करतात, वक्रदृष्टी टाकतात, तेव्हा संपूर्ण रावणाची लंका सुद्धा हनुमंतरायाने जाळलेलं वर्णन आम्हाला सुंदरकांडमध्येच दिसते. नव्हे, याच्याही पुढे ज्या वेळेस प्रभू रामचंद्र हे रावणाचा वध करतात आणि जो बाण प्रभू रामचंद्राने रावणाचा वध करण्यासाठी त्याच्या बेंबीमध्ये मारण्यासाठी जो त्यांच्या धनुष्यबाणातनं सोडला, त्या बाणावरती जे लोह होते, बाण हा कशाचा असतो, समोरचा जे बाणाचा अँगल असतो तो लोखंडीच असतो. जे लोह, जे लोखंड त्या बाणाला लागलेले होते, इव्हन त्या लोखंडावरती सुद्धा shani महाराजांनी त्यांची दृष्टी टाकलेलं सुद्धा वर्णन आम्हाला रामायणामध्ये मिळते. याच्यावरनं तुम्ही शनीची दाहकता किंवा प्रखरता काय आहे हे समजून घेऊ शकता. ज्याला म्हणू रावणाची सोन्याची लंका सुद्धा राहिली नाही, मग आपण कोणत्या गोष्टीचा गर्व आणि घमंड आपण करत आहोत. हेच रिझन आहे की राजा हरिश्चंद्राला सुद्धा shani महाराजांनी राजा असून सुद्धा स्मशानामध्ये झाडू मारायला लावलेला होता. इव्हन काशी क्षेत्रामध्ये जो हरिश्चंद्र घाट हा जो सुद्धा निर्मित आहे, जो वर्तमान स्थितीमध्ये प्रख्यात आहे, याच्या मागे सुद्धा हरिश्चंद्र आणि राजा शनीची कथा ही खूप फेमस आहे. त्यामुळे या येणाऱ्या shani जयंतीला आपण shani महाराजांच्या बाबतीमध्ये समजून घेतलेले दोन उपाय तर करूयाच. याशिवाय याच दिवशी खास करून जे दशरथ कृत shani स्तोत्र आहे, shani महाराजांचे जे स्तोत्र मानले गेले आहेत किंवा जे आता आपल्याला अवेलेबल आहेत किंवा दशरथ राजा कृत shani स्तोत्राला सुद्धा विशेष महत्व या दिवशी आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे प्रयत्न करा की दशरथ कृत shani महाराजांचं जे स्तोत्र जे इझिली तुम्हाला इंटरनेटवरती सुद्धा अवेलेबल मिळेल ते तुम्ही या दिवशी वाचण्याचा, जवळ असलेल्या शनीच्या मंदिरामध्ये जाण्याचा किंवा बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. हे सर्व उपाय तुम्ही जाणून घेतले आणि या उपायाहूनही सर्वात महा उपाय सांगितला गेला आहे तो आहे हनुमंतरायाची भक्ती किंवा बजरंग बलीच्या प्रती करत असलेली तुमची श्रद्धा आणि भक्ती. याच अनुषंगाने तुम्ही या दिवशी बजरंग बाणासारखे महा पॉवरफुल पाठ सुद्धा तुम्ही करू शकता. बजरंग बाण जेवढे व्यक्तिरेखांनी आजपर्यंत बजरंग बाणच्या दीक्षा घेतलेल्या आहेत, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, खास करून shani अमावस्या, मी तर तुम्हाला सर्वांना आवाहन करेल ज्या ज्या साधकांनी आतापर्यंत बजरंग बाणच्या दीक्षा घेतल्या अवश्यपणे येणारी जी 26 तारखेची सोमवारची जी अमावस्या आहे, सोमवारची जी अमावस्या आहे ज्याच्यामध्ये शनिश्चर जयंती आलेली आहे, या दिवशी तुम्ही shani जयंतीच्या दिवशीच बजरंग बाण तुमच्या घरामध्ये पाठ करण्याचा प्रयत्न करा. इव्हन अमावस्येचा योग आहे, त्यामुळे अनेक पटीने याचं बल ऊर्जा ही तुम्हाला प्राप्त होणारा हा दिवस आहे. त्यामुळे सर्वांनी बजरंग बाणचा पाठ किंवा अनुष्ठान सुद्धा या दिवशी करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. ज्या लोकांना अडचणी येत आहेत, जागा असेल, घर असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल किंवा रिलेशनशिपमध्ये काही ना काही अडचणी येत असेल, कोणत्या पद्धतीचे होणारे कामं बिघडत असतील, तर अशा या लोकांना मी तर स्पष्टपणे माझं तर म्हणणं असं आहे वैयक्तिक की जे उपाय, दोन उपाय तुम्ही आता समजून घेतले ते दोन्ही उपाय तर या दिवशी कराच. दशरथ कृत shani स्तोत्र सुद्धा या दिवशी वाचण्याचा प्रयत्न करा. आणि थर्ड आणि सर्वात महा उपाय असेल त्या रात्री तुम्ही बजरंग बाणचा पाठ संकल्प करून अनुष्ठान करण्याचा प्रयत्न करा. आता जे नवीन साधक किंवा नवीन भाविक हे जोडले जात आहेत, बजरंग बाणविषयी ज्यांना माहिती नाही, जे नवीन जोडले गेल्यामुळे ह्या सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की चॅनलच्या माध्यमातून बजरंग बाणची दीक्षा ही दिली जाते. स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. त्या अनुषंगाने तुम्ही ते शिका आणि हे येणारी 26 तारीख ही अमावस्या या दिवशी तुमच्या घरामध्ये बजरंग बाणचा पाठ करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. अनेक पद्धतीचे क्लॅशेस, अनेक पद्धतीची इडा पीडा अडचणी या नष्ट होतात. करणी भानामतीसारखे प्रकार किंवा भूत प्रेत पिशाच यांनी ग्रसित असलेले सर्व प्रकार हे सर्वच्या सर्व या बजरंग बाणच्या अनुष्ठानामध्ये संपूर्ण घरदार याच्यातनं बाहेर काढलं जातं. तुम्ही तुमचा संपूर्ण परिवार याच्यामध्ये सेफ होतो. ही कृपा बजरंगबलीची आहे. याचबरोबर ज्या व्यक्तिरेखांना shani महादशा साडेसाती असेल अशा या लोकांनी सुद्धा 100% या रात्री केलं जाणारं बजरंग बाण संकल्प करून हे असलेल्या किंवा साडेसाती महादशेपासून तुम्हाला रिलीफ देणार आहे, निश्चितपणे बनणार आहे. त्यामुळे याच्या भागामध्ये सांगायचा प्रयत्न केला, निश्चित आवडलेला असेल. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. आणि जाण्यापूर्वी जेवढे व्यक्तिरेखा नवीन चॅनलच्या माध्यमामध्ये जोडले जात आहेत, एक सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याचा फायदाच होणार आहे, कारण जेवढे नवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून प्रदर्शित केले जातात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बेल आयकॉन सुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा. भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.